वळूया पुढल्या बातमीकडे. Jitendra Awhad यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा फोटो फाडल्याच्या निषेधार्थ धुळ्यात भाजपाच्या वतीनं त्यांचा निषेध व्यक्त करण्यात आला. यावेळी भाजपानं कुत्र्याच्या गळ्यात Jitendra Awhad यांचा फोटो टाकून Jitendra Awhad यांचा निषेध व्यक्त केला. यावेळेला Jitendra Awhad यांच्या फोटोला जोडे देखील मारण्यात आले, तसंच त्यांचा फोटो जाळण्यात आला. यावेळी भाजपचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते.
राष्ट्रवादी काँग्रेसच्या एक पिसाळलेला कुत्रा आहे जैनुद्दीन, याने ज्या पद्धतीने बाबासाहेब आंबेडकरांचा अप- अवमान केला आहे, या अगोदर छत्रपती शिवाजी महाराजांचा अवमान केला, प्रभू श्रीरामांचा अवमान केला. हा फक्त प्रसिद्धीसाठी हा कुत्रा अशा घटना करत असतो. याचा आम्ही तीव्र शब्दात जाहीर निषेध करत आहोत.